महिलांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे. नारीशक्ती दूत हे ॲप आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करू शकता. हे ॲप अपडेट केल्यानंतर आपण केलेले अर्ज या सेक्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला यापूर्वी केलेला अर्ज दिसेल. या अर्जावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्जाची माहिती तपशीलवार याच्यामध्ये दिसेल. वरच्या बाजूला एस एम एस व्हेरिफिकेशन डनच्या बाजूला एक निळा गोलाकार दिसेल. हेच आहे या ॲपचं नवीन अपडेट. यामध्ये आपल्याला वेगवेगळे नोटिफिकेशन्स दिसतील आणि त्याची माहिती दिलेली आहे. जसं की पेंडिंग टू सबमिटेड, याचा अर्थ सध्या सगळ्या महिलांनी ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना पेंडिंग टू सबमिटेड हाच स्टेटस येत आहे. याचा अर्थ आपण भरलेले अर्ज अजूनपर्यंत अधिकाऱ्यांनी तपासणीस सुरुवात केलेली नाही आहे. दुसरं आहे याच्यामध्ये ॲप्रूव्ड, म्हणजे ज्यांचे ज्यांचे अर्ज ॲप्रुव्हल होतील किंवा स्वीकारले जातील त्यांना ॲप्रूव्ड हा स्टेटस येईल. त्याच्यानंतर इन रिव्ह्यू, म्हणजे अर्जाची छाननी जर का चालू असेल तर इन रिव्ह्यू हा स्टेटस देईल. त्याच्यानंतर रिजेक्टेड, म्हणजे जे जे अर्ज रिजेक्ट केले जातील त्यांना नोटिफिकेशन रिजेक्टेड म्हणून येईल. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा अपडेट आहे तो म्हणजे डिसॲप्रूव्ड, ज्याला एडिट आणि रिसबमिटचा ऑप्शन दिला जाईल. तर हे सगळे ऑप्शन्स आपल्याला नोटिफिकेशनमध्ये येणार आहेत. हे नोटिफिकेशन कसं बघायचं ते पाहूया. आपण आपल्या या ॲपवरती बॅक गेल्यानंतर वरती दिसणाऱ्या निळ्या बेल आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन टॅब ओपन होईल. याच नोटिफिकेशन टॅबमध्ये आपण केलेल्या अर्जाचा स्टेटस आपल्याला कळणार आहे. हाच आहे नारीशक्ती दूत या ॲपचा नवीन अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल कोणतीही अपडेट जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.